Gujarat एटीएसनं एक मोठी कारवाई करत अल कायदा इन इंडियन सबकॉन्टिनेंटशी संबंधित ऑनलाईन टेरर मॉड्यूलचा पर्दाफाश केलाय. या प्रकरणात एका महिला आरोपीसह पाच जणांना अटक करण्यात आली आहे. Gujarat एटीएसच्या माहितीनुसार या मॉड्यूलची मुख्य सूत्रधार आहे शमा परवीन. ही तीस वर्षाची तरुणी Bengaluru ची रहिवासी आहे. तपासात असं समोर आलंय की शमा परवीन अनेक महिन्यांपासून पाकिस्तानच्या संपर्कात होती आणि तिला ए क्यू I एसच्या विचारधारेचा प्रसार करण्याची जबाबदारी उत्तर भारत व Delhi साठी देण्यात आली होती. शमा परवीन इंस्टाग्रामवर अशा पोस्ट आणि व्हिडिओ शेअर करत होती जे दहशतवादाला उकसवणारे होते. तिने लोकांना कट्टर विचारसरणीकडे वळवून अतिरेकी बनवण्याची तयारी करत असल्याची माहिती एटीएसनं दिली आहे. तिच्याकडून पाकिस्तानशी संबंधित दस्तावेज, maps, mobile number, locations आणि इतर महत्त्वाची माहिती सापडली आहे. या सर्व आरोपींचा एकमेकांशी सोशल मीडियाद्वारे संपर्क होता आणि हे ऑनलाईन पद्धतीने संघटित टेरर मॉड्यूल चालवत होते. त्यांचं हँडलिंग पाकिस्तानातून होतं. सध्या डिजिटल फॉरेन्सिक तपास सुरू असून अजून काही साथीदारांची नावं उघड होण्याची शक्यता आहे. एटीएसला इंस्टाग्रामवर देशविरोधी आणि संशयास्पद सामग्री शेअर होत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानंतर दहा जून रोजी एटीएसचे डेप्युटी एस पी हर्ष उपाध्याय यांनी तपास सुरू केला आणि त्यात ए क्यू I एसचा प्रसार करणारी काही प्रोफाईल्स आणि लोक सक्रिय असल्याचं उघड झालं. तपास वाढवल्यानंतरच या पाच आरोपींचं नेटवर्क समोर आलं आणि त्यांना ताब्यात घेण्यात आलंय.